चिल्लाळ.
काय नेमकी घटना घडली?
कोण
नेमकी घटना म्हणजे मी सकाळी 7 वाजता हॉटेलला जातो आहे, संध्याकाळी 7 वाजता येतो आणि आज रविवार दुपारनं हाफ डे असते आपलं हॉटेल. मग 10 वाजता फोन लावलो मी मटण घेऊन जाऊन म्हणून, मग फोनच उचलला ना त्यांनी. मग मी फोन उचलला म्हणून मी काय म्हणलो, गिऱ्हाईक जरा शांत झाल्यावर 12 वाजता घरी गेलो मटण घेऊन. मटण घेऊन घरी गेलो तर आतनं गेट तर लॉक होता आणि दरवाजा खुल्ला होता, वरचा दरवाजा पण खुल्लाच होता. मग वरनं मी चढून गेलो भिंतीवरनं, बघितलं तर तिन्ही पण लटकलेले आहेत.
कोण कोण आहे, कोण लागते?
बायको, मुलगा, मुलगी.
कारण
कारण काय?
कारण काहीच नाही साहेब, काहीच नाही.
हां,
कारण काय, काय वाद नाही, काय नाही आपल्या घरात, तर काहीच नसते.
वाद वगैरे?
काय वाद तर काहीच नसते आपल्या घरात.
वय किती मुलांचे?
मुलाचं 7 वर्ष आहे, मुलीचं 11 वर्ष आहे,
हां हां. आणि मिसेसचं?
मिसेसचं 30 वर्ष आहे.
नेमकं कारण काय कळालंच नाही का?
काहीच नाही सर, कारण आम्ही घरात नसतो ना सर, दिवसभर हॉटेलवरच असतो आपण.
हां. हं.
घरी गेलो, जेवलं, तेवढं 4 शब्द बोललो, आई वडील मी सर्व हॉटेलवर चालवतो आपण.
आई वडील आणि ह्यांनी हॉटेलच असतात.
हां.
हां, घरी गेलं, 4 शब्द बोलले, तेवढं जेवण केलं, संपलं विषय. आणि सकाळ उठलं आपला धंदा आपल्यालाच असते.
नाही, भांडण बिंडण झाले कोणा
नाही नाही, भांडणं काहीच नाही.
भांडण वगैरे काही नाही.
शेजारी बिजारी कोणाचं भांडण?
नाही नाही,
नाही नाही नाही, कधीच नाही भांडण काय.
सकाळी तुम्ही घरातनं निघताना त्यावेळेस तुमच्याशी काय वाद संवाद?
शेजारी कोण यांची मावशीच राहते.
नाही नाही नाही, मी सकाळी साहेब आंघोळ करून निघतो, माझं मी स्टेट काय मुला.
आज सकाळी आनंदकर मी यांचं एकदम जवळचं लहानपणापासूनचा मित्र आहे.
हां.
आज सकाळी काय झालं, ताईंनी त्यांना नाश्ता चहा सगळं झालं, चहा करून ते गेले हॉटेलला 7 वाजता. 7 वाजता गेल्यानंतर हॉटेल आज दुपारी 1:30 वाजता बंद होतं आहे. मग ते भाजी बनवण्यासाठी भाजी घेऊन आलेले, पण भाजी घेतल्यानंतर 10 वाजल्यापासून फोन लावतात, घरी कोण रिस्पॉन्स देत नाही, म्हणून त्यांनी 11:30 वाजता घराकडे गेले. घरात गेल्यानंतर घरात आतून कडी होती, खालचा दरवाजा आणि वरचा बेडरूमचा दरवाजा उघडा होता. मग हे कंपाऊंडवरनं चढून गेले वर, वरून गेल्यानंतर पाहतात तर काय तिघेजण पण हँगिंग झालेले होते. मग यांचा आवाज ऐकून आजूबाजूचे यांच्या बाजूला यांची मावशी यांचे काका राहतात, ते दोघंजण आले, शेजारी वगैरे सगळे आल्यानंतर मग सगळं तेव्हा कळालं.